Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
तुम्ही 2019लाच आमदार झाला असता. राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवारांचं शेखर गोरेंना बारामती येथे भावनिक वक्तव्य. तर पवार साहेबांनी मला दिलेला शब्द उद्धव ठाकरे साहेबांना द्यावा, शिवसेना नेते शेखरभाऊ गोरेंचं वडूज इथे वक्तव्य. तब्बल 4.5 वर्षानंतर भेटूनही हजारो कार्यकर्त्यांचं शेखर भाऊवर नादखुळा प्रेम. मेळाव्यात बोलताना शेखर भाऊ गोरे झाले भावूक. आपल्या स्वखर्चाने दीनदुबळ्या जनतेची गरज भागवणारा आणि प्रामाणिकपणे इतर पक्षांना सहकार्य करूनही अनेक वेळा अडचणीत आलेला एकमेव दिलदार नेता म्हणून ओळख निर्माण केलेल्या शिवसेना नेते शेखर गोरेंना पुन्हा एकदा भलतंच मार्केट आलाय. कारण जेव्हा जेव्हा लहान मोठ्या निवडणुका लागतात तेव्हा तेव्हा शेखर भाऊंना मार्केट येतं आणि इतरांचा फायदा झाला की जाणीवपूर्वक डावललं जातं. हे जणू गणित ठरलेलंच. पण मागील 8 दिवसांपासून शेखर गोरेंना भलतंच मार्केट आलंय. कारण लोकसभा निवडणुका होत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात कुणी काहीही म्हटलं तरी शेखर भाऊंना मानणारा मोठा वर्ग असल्याचं दुर्लक्षित करून चालणार नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे तब्बल 4.5 वर्षानंतर खटाव तालुक्यात मंगळवारी वडूज येथे आयोजित प्रमुख कार्यकर्ता संवाद मेळाव्यात जमलेली हजारो कार्यकर्त्यांची गर्दी. मागील 8 दिवसांपासून शेखर गोरे यांच्या भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी भेटी घेतल्या, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी शेखर भाऊ गोरेंना थेट गोविंद बागेत निमंत्रण धाडलं. मोठ्या सन्मानाची वागणूक देत मोठ्या साहेबांनी शेखर, जर तुम्ही 2019ला घड्याळ चिन्हावर लढला असता तर तेव्हाच आमदार झाला असता असं वक्तव्य केलं. मात्र यावेळी नक्की विचार केला जाईल असा ठाम शब्द दिल्याने आणि हाच शब्द शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचला जाईल याची खात्री मिळाल्याने शेखर भाऊंनी पुन्हा आघाडी धर्म पाळत असल्याचं सुतोवाच वडूज तालुका खटाव येथील प्रमुख कार्यकर्ता मेळाव्यात केलं. शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीने खटाव तालुक्यातील शेखरभाऊ प्रेमी कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्याचं वडूज इथे आयोजन करण्यात आलं होतं.
मतदारसंघात बंटी आणि बबली दोन लबाड माणसं फिरत असून त्यांच्यापासून सावध राहा, अशी टीका शेखरभाऊ गोरेंनी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे यांच्यावर केली. याचवेळी 4.5 वर्षानंतर तुमच्या भेटीला येऊनही तुम्ही हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून नातखुळं प्रेम दाखवलं, याबद्दल मी प्रथम तुमची माफी मागतो, असं म्हणत शेखर भाऊ भावनिक झाले. मात्र यावेळी कार्यकर्त्यांनी हात उंचावत आम्ही तुमच्या पाठीशी कायम असल्याचं सांगून घोषणाबाजी केली. मेळाव्यात राजू जाधव, गणेश चव्हाण आदींसह अनेक कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केली. कॅमेरामन लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.
आज इथं खटाव तालुक्यातील माझ्यावर प्रेम करणारे सामान्य घरातले कार्यकर्ते या व्यासपीठावर आमच्याकडे एकही नेता नाही, आमच्या एकाही कार्यकर्त्याला बोलता येत नाही, आणि सगळे कार्यकर्ते माझ्यावर प्रेम करणारे. शेखर गोरे म्हणून तुम्ही लोक आहे. मगाशी वकील साहेब तुम्ही म्हणला की भाऊ तुम्ही 5 वर्ष आला नाही. परवाची जी घटना होती, आंबोड्याला मी गेलो होतो. आंबोड्याची यात्रा होती, आंबोड्याला मी गेलो होतो. मलाच लाज वाटलं, तिथं जायचं कसं? कारण खरंच बरीच लोक म्हणले की भाऊ तुमचा संपर्क नाही. मी स्वतः सांगतो की मी त्या गावात, आंबोडे गावात 5 वर्ष गेलो होतो आणि त्या गावात मला विधानसभेला 913 मतदान आहे. 913 मतदान आहे. राष्ट्रवादीला 823 मतदान आहे आणि जयकुमार गोरेला 324 मतदान. तर मला लाज वाटत होती. सगळ्याच पक्षाची लोक तिथं थांबली होती. भाजपची होती, राष्ट्रवादीची होती आणि आपल्या शिवसेनेची पण होती. खरंच माझं नशीब आहे. खटाव तालुका प्रत्येक इलेक्शन विधानसभेत आता सांगितलं तुम्हाला, लोकसभेला आपण रणजित निंबाळकरांना पाठिंबा दिला होता. त्यावेळेस पण आपल्या इथं 1112 मतदान आपण आंबोडच्या गावात दिलं.
खटाव तालुक्यात 2014ला पण सगळ्यात जास्त मतदान मला खटाव तालुक्यात झालं. 2019ला पण सगळ्यात जास्त मतदान मला खटाव तालुक्यात झालं. खटाव तालुक्यातले 3 गट, एक नगरपंचायत. जर खरे दादा मी माणमध्ये जेवढं काम करतो पण आहे त्यातलं अर्ध जरी काम केलं खटाव तालुक्यात तर मला 40,000 मतदान इथं खटाव तालुक्यात मिळालं. मी राजूला 10 वेळा फोन करत होतो, माझ्या कार्यकर्त्याला फोन करत होतो. मी म्हणायचे किती माणसं आले, माणसं येतील का? मी 5 वर्षात फिरलोच नाही. सगळे नेते म्हणतात मी फिरतोय, मी इकडे गेलो तिकडे गेलो, बायकाला गेलो, पण मी स्वतःहून सांगतोय. म्हणून मी कार्यकर्त्याला कमीत कमी 1 तास मी फोन करतो. मी म्हणलं कार्यकर्त्यांची गर्दी होती का? आता किती बाहेर किती उभे राहिले? टू व्हीलरवरनं रॅली माहितीमधनं कुणी काढली त्यांची किती? मी बेरीज करतो, मी बेरीज करतो. पण ज्यावेळेस मी गाडीतून उतरलो, मी लोकांची गर्दी बघितली, त्यावेळेस खरंच मनापासून सांगतो की खटाव तालुक्यातले लोक मनापासून माझ्या प्रेम करतात. आमचे बंधूंना आमचा आंबोलीत मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये लोकांनी सांगितलं, आमदार साहेब आम्हाला शेतीला पाणी नाही, पाणी सोडा. तर तो बहादर काय म्हणला माहिती आहे का? ज्या नेत्याला तुम्ही 917 मतदान दिले, 913 मतदान दिले, तो तुमचा नेता कोण आहे? कारण तिथं त्याला 324 मतदान मिळालं होतं, म्हणून त्या बाबांनी सांगितलं की तुम्हाला पाणी सोडणार नाही. पाणी काय कोणाच्या बापाचं आहे का? पाणी काय स्वतःच्या पैशाने धरून आणलं, पाणी खाली सोडतोय का? आणि पाणी सोडतो म्हणजे उपकार करतो? तुला 15 वर्ष लोकांनी आमदार केलं ना, आणि मग तुम्ही पाणी आणलं, पाणी आणलं, पाणी आणलं. अरे माणमध्ये 105 गावापैकी 64 गावात आज पण टँकर चालू आहे. तू प्रत्येक गावात पाणी दिले का नाही? तर होय महाराज असतील, बाकीचे माझे कार्यकर्ते असतील, बरेच लोक म्हणले की याला जन्म आहे कसं म्हणायचं, जन्म आहे कसं म्हणायचं. तू आमदारकीच्या अगोदर 2024च्या आमदारकीच्या अगोदर तू माझ्या 179 गावात पाणी आणून दाखव, शेखर गोरे माघार घ्यायला तयार आहे.
मी येऊन बोर्ड लावतो, जयकुमार गोरे तुम्ही जेलनात आहात, पण पाणी जर देता नाही आलं 179 गावात तर तुला उभं राहायचा अधिकार. लोकसभेला प्रत्येक प्रत्येक लोकसभेला 2014ला पण तुमच्या सहकार्यानं ज्या ज्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण उभं राहिलो, 2014ला विजयसिंह मोहिते पाटलाच्या पाठीमागे आपण सहकार्य केलं, त्या लोकांना सहकार्य केलं, ती पण सीट निवडून आली. 2019ला रणजित निंबाळकरांना आपण सगळ्यांनी सहकार्य केलं, ती पण सीट निवडून आली. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, 2024ला तुमच्या सहकार्यानं ज्याला कोणाला आपण पाठिंबा दिली ती सीट होणार असेल हे प्रामुख्याने सांगतो. माझ्या एकट्याची ताकद नाही. तुम्ही लोक म्हणला की शेखर गोरे, शेखर गोरे, शेखर गोरे, शेखर गोरे फक्त तुम्ही समोर बसलेल्या माणसांच्या मुळे. मला भीती वाटत नाही येताना लोक इथे बोलताना काय म्हणतील, अहो तुम्ही इथं आला नाही, कारण मी बघितलं खासदार फिरत होते, खासदार ज्या ज्या गावात गेले नाही तिथे खासदार मारली, काय काय केलं, दगड मारली, गाडी थांबवली, गाडी अडवली. मला पण भीती वाटत होती. शेवटी माझ्या गावचे आमदार आहे, मला आमदार व्हायचं असेल तर तुमच्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही बोलू शकता, लोकशाही, पण खरंच मनापासून तुम्ही माझ्या प्रेम करता. परत एकदा मनापासून आपले आभार मानतो. सगळ्यांनी सांगितलं की भाऊ तुम्ही पाणी वाटू नका, खूप पैसे घालवताय, पाणी वाटून तुम्हाला काय निवडून देत नाही. पण मी खरंच मनापासून सांगतो, तुमच्या खटाव तालुक्यात टँकर पण वाटत नाही, तरी पण लोक तुम्ही ज्या संख्येने इथं उपस्थित आहे ना, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. वैभव महाराज, 5 वर्ष फिरलो नाही, मी मान्य करतो माझी चूक आहे, मी तुमची क्षमा मागतो.
भाऊ, तुमचं नाव ऐकून आम्ही
मला काय लोकांनी सांगितलं, भाऊ तुम्ही जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहात, भाऊ तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करायचे, तुम्ही आघाडी धर्म पाळणार नाही असं बोलू नका. पण माझ्या कार्यकर्त्याला माझ्या मनाला माहिती आहे मला किती अपमान झाल्या. विधान परिषद असेल, पंचायत समितीला आपला भगवा फडकवला होता, त्यावेळेस पण त्या लोकांनी आपला विचार केला नाही, आपल्या अविश्वास ठराव कोणावर जाऊन आणला, जयकुमार गोरे राष्ट्रवादी मिळून आपला शिवसेनेच्या सभापतीवर अविश्वास आणला.
त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगत होतो की सोसायटीची निवडणूक लागली. मी त्यांना सांगितलं तुमचा शत्रू कोण आहे, राजकीय शत्रू कोण आहे? जयकुमार गोरे. माझा राजकीय शत्रू कोण आहे तुम्ही सांगा. तुमचा माझा शत्रू एक आहे, राजकीय शत्रू. राजकीय शत्रू म्हणतो, माझा भाव आहे पण तो राजकीय शत्रू. दोघांचे राजकीय शत्रू एक आहे. तर आपण सगळी आघाडीत आहे, आपण दोघं एक होऊया. राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस, आपण आघाडी करूया आणि एकदा त्याला गाडूया. सोसायटीच्या निवडणुकीत तसं झालं, पंचायत समितीच्या निवडणुकीत तसं झालं, परत माझ्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीला तसंच झालं, त्याच्या अगोदर विधान परिषदेला तसंच झालं. विधान परिषदेला मला सगळे दादांनी तयार केलं. अजितदादांनी सांगितलं शेखर तुला आमदार करायचंय, म्हणलं ठीक आहे. पुढे उमेदवार कोण होतं? पतंगराव कदमाचे बंधू. त्याच्यासमोर कुणी उभं राहायला तयार नाही. जिथं कोणी उभं राहत नाही तिथं आपल्याला उभं राहायचं असतं. आपल्याला उभं करतात. आपण सर्व मार्गी राजकारण करतो, आपल्याला राजकारण करता येत नाही. मला नाही तू 128 मतं आपल्या राष्ट्रवादीत जात होते, तरी पण शेखर गोरे 48 मतांनी पडला. म्हणजे तुम्हाला मी जाणून सगळ्या गोष्टी सांगतोय. विधान परिषद असेल, पंचायत समिती असेल, सोसायटी निवडणूक एवढीच असेल, मार्केट कमिटी असेल, मार्केट कमिटीला मी सांगत होतो वकील साहेब की आपण युती करूया, जयकुमारला आपण ह्या इलेक्शनला कसल्याही परिस्थितीत आपण पाडूया. राष्ट्रवादीची शिवसेनेची मतं मिळून जयकुमारच्या मताच्या दीडपट मतं आपली होती, तरी पण त्यावेळेस लोकांनी ऐकलं नाही. परत नगरपंचायतीला पण आपण युती करायला ठरवलं, नगरपंचायतीला पण यांनी ऐकलं नाही. म्हणजे मला कधी कधी डाऊट येतो, कधी कधी शंका येते की राष्ट्रवादीला जयकुमारला पाडायचं का नाही, का जयकुमारला निवडून आणायची स्वतः राष्ट्रवादीने घेतली का काय? मला माहिती नाही, आघाडीत आहे. मी शिवसेनेचा जिल्हा संपर्क प्रमुख आहे. मला माहिती आहे आघाडीचा घटक पक्षाचा मी प्रमुख आहे जिल्ह्याचा, मला याची जाणीव आहे. पण मगाशी कार्यकर्त्यांनी जी सांगितलं, सामान्य कार्यकर्त्यांनी जी सांगितलं, सामान्य कार्यकर्त्यांनी जी व्यथा मांडली ती मला 100% माहिती आहे. मला मी स्वतः अनुभवलेले, तुम्ही सांगितले ते स्वतः अनुभवलेले, पण मी तुम्हाला मनापासून सांगतो. परवा मीटिंग चालू होती आपलं देवडी ऑफिसमध्ये, मला सांगा तिथे जर विरोधकाचा उमेदवार तिथं आला तर त्याला काय म्हणायचं, तू भरला तुमच्या समोर एखादा विरोधकाचा उमेदवार म्हणजे रणजित सिंह दादा निंबाळकर आले तर त्यांना मी सांगायचं का तुम्ही तर थांबू नका, अतिथी देवो म्हणतात नाव केलं. ते आले तिथं मी त्यांचा सत्कार केला. ते मला हाताला धरून घेऊन मला म्हणले की बाबा आपल्याला आत बसायचं, तुमच्याबरोबर आत बसायचं, रूम मध्ये बसायचे. मी म्हणलं तसं नाही होणार, इथं माणसं आहे, त्यांना सांगा की भाऊंच्याबरोबर मला वेगळी चर्चा करायची. सगळ्या लोकांच्या समोर रणजित दादाला मी सांगितलं की जवळजवळ 200 ते 250 लोकांसमोर त्यांना सांगितलं की दादा इथं बसा. आणि लोकांना सांगितलं तुम्ही दादांना प्रश्न विचारा. लोकांनी विचारलं तुमचे मला चेअरमन होते भोसरेचे, समोरच बसले होते, त्यांना सांगितलं हे चेअरमन आहेत भोसरे. त्यांनी भोसरेचे चेअरमनने सांगितलं की दादा तुम्ही किती वर्ष झाला आला आमच्या गावात. त्याच्यानंतर माझ्या पाठीमागे दोघं तिघे बसले, त्यांनी पण विचारलं दादांना काय सांगता म्हणून. मी परत म्हणलं दादा माझ्या चेअरमनला विचारा की शेखर मध्ये किती वर्ष झाले तुमच्याकडे गेले, तुम्ही 5 वर्ष गेला नाही तर तुम्हाला लोक फडकून देणार नाही, पण शेखर मध्ये 5 वर्ष गेला नाही तरी पण चेअरमन बसले तुम्ही समोर बसला माझ्या. कोण म्हणजे माझ्यासमोर जायचं नाही म्हणून मी जाणून बुजून शिवसेनेचा मेळावा नाही. शेखर भाऊ पहिली खटाव तालुका फक्त आहे, खटाव तालुका आहे, खटाव तालुक्याचा मेळावा. खटाव तालुका म्हणजे हा ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे माणसाबद्दल. काल मला शरद पवार दादांनी बोलवून घेतलं, आता 4 तारखेला शरद पवार साहेबांनी बोलवून घेतलं. मला वाटलं पाठीमागच्या चर्चेसोबत गोंधळ झाला म्हणून साहेब मला माझ्यावर बोलणार नाही. 5 वर्षात माझं त्यांचं कधीही संभाषण नाही. 86 वर्षाचा नेता मी आमदार झालो म्हणून वकील साहेब त्यांच्यावर वाईट करत नाही. मला बोलवून घेतल्यानंतर जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटं मला बसायला लागलं. आलेल्या सगळी माणसं तिथं होती, तर त्यांनी म्हणले की शेखर बाबा आत बोलवून घ्या, ही ताकद फक्त तुमच्यामुळे आहे. लोक सगळी काय म्हणतात माहिती आहे का? शेखर बाबा 4 दिवस येतोय, 4 दिवस येतोय आणि आमच्या तालुक्यात गोंधळ करून जातो. पवार साहेबांनी मला आज बोलवल्यानंतर मला म्हणलं, शेखर, काय काय करायचं आता माढा तालुक्यात, माढा जिल्ह्यात तुमची भूमिका काय? तुमच्या कार्यकर्त्याची भूमिका मी पेपरला वाचली. तुम्ही सांगितलं आम्ही आघाडीचा धर्म पाळणार नाही. काय करायचं मला सांगा, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आपण करायचं. तुमची सगळ्यांची इच्छा आहे की आपला शेखरभाऊ आमदार झाला पाहिजे. किती जणांची इच्छा आहे? हात वर करा. मी तुम्हाला एकच शब्द देतो, यावेळी आघाडीचा खासदार आहे, महाविकास आघाडीचा खासदार आहे का महायुतीचा खासदार आहे मला माहित नाही, पण शेखरभाऊ गोरे 100% यावेळेस आमदार होणार. तुमच्या मनातलं सगळं होणार. पवार साहेबांनी अतिशय पॉझिटिव्ह चर्चा माझ्यावर केली. पवार साहेब म्हणले, पाठीमागच्या वेळेस शेखर तुम्ही जर राष्ट्रवादीच्या चिन्हावर असता, घड्याळावर जर असता तर शेखर तुम्ही आमदार झाला असता. तसं म्हटलं तुम्ही मागचं सगळं विसरून गेलो. माझ्या कुणी अन्याय केला, काय केलं, राष्ट्रवादीने कसं षडयंत्र रचलं, सगळं विसरून गेलो. साहेबांना एकच शब्द सांगितला, फक्त जे काय असेल माझं, तुमचं जे काय ठरलं असेल ते माझ्या उद्धव साहेबांच्या समोर एकदा शब्द द्या, मी तुमच्या पाठीशी राहायला तयार. त्यांनी मला तिथून फोन लावायचा प्रयत्न केला साहेबांनी. उद्धव साहेबांनी फोन उचलला नाही. आता हे सांगणं चुकीचं, पण उद्धव साहेबांनी फोन उचलला नाही. साहेबांनी मला शब्द दिला, शेखर भाऊ, 2 दिवसात उद्धव साहेब, तुम्ही आणि शरद पवार साहेब असं तिघं आपण बसून हा विषय क्लिअर करूया, तुम्ही कामाला लागा. तुमची खूप इच्छा होती ना आपल्याला काय भूमिका घ्यायची, पक्का आता म्हणजे चांगलाच पक्का आहे. त्यामुळं चुकून हा शब्द पाळला गेला नाही तर असं काय होऊ नये. आपण 100% महाविकास आघाडीच्या बरोबर राहायची भूमिका आपण घेणार. 99%, 99% .99 आपण महाविकास आघाडी बरोबर राहायचं. मला माहिती आहे तो शब्द पूर्ण करतील आणि ज्यावेळेस उद्धव साहेब शब्द घेतात त्यावेळेस कोणाच्याही बापाचं ऐकत नाही, मला माहिती आहे. आणि त्यांनी मला पाठीमागचा शब्द दिला होता, महायुती फुटली तरी झालं शेखर तुला उमेदवारी देतो तुमच्या त्यांनी, आणि त्यांनी दिली. तुमचं सांगलीचं उदाहरण, अगदी महाविकास आघाडीची युती तुटायचा विषय आला तरी पण साहेब मागे हटले नाही. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं, पवार साहेबांना सांगितलं की साहेब, तुम्ही मला शब्द देण्यापेक्षा साहेब, आमच्या साहेबांच्या समोर शब्द द्या, मी तुमच्याबरोबर. आणि मला माहिती आहे, तुमच्या सहकार्यानं आपण जर माणमधून आणि खटावमधून, मान खटावमधला पाठीमागच्या वेळेस आपण रणजित निंबाळकरांना 23,000 लीड दिलो. त्यावेळेस जयकुमार गोरे आणि शेखर गोरे बरोबर होता. कधी पण कुठल्या स्टेजवर आला, परत एकदा सांगतो, लोकदा म्हणतो तर जयकुमार गोरे मी एक आहे. जयकुमार गोरे मी एक असतो, 2009 ला आमदार झाला असता, 2014ला शेखर गोरे आमदार झाला असता. परत जयकुमार गोरे 2019 आमदार झाला असता, आता शेखर गोरे 2024ला आमदार झाला. मग तुम्ही म्हणू शकता असता अवघड आहे. तोच माणूस परवा दिवशी मीटिंगमध्ये महिमानगडमध्ये एक सभा घेतली, कठीण सभा. तर त्याच्यात काय म्हणतोय, माझा बंधू माझ्यामुळे निवडून आला. तर कुणी असा पुरावा दिला की जयकुमार गोरेमुळे शेखर गोरे निवडून आला, तर मी माझ्या मुलाची शपथ घेतो, मुलाची शपथ घेऊन सांगतो की राजकारणात परत दिसणार नाही.